अनेकदा आपण ट्रेंडनुसार खरेदी करतो, त्यामुळे जुने कपडे जमा होतात. अनेक वेळा लोक त्यांचे जुने कपडे जवळच्या ओळखीच्या व्यक्तीला देतात किंवा दान करतात. वास्तुशास्त्रानुसार कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा, भावना किंवा अनुभव नवीन परिधानकर्त्याकडे हस्तांतरित होऊ शकतात, ज्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान करण्यापूर्वी वास्तूचे महत्त्वाचे नियम जाणून घेणे आवश्यक आहे. तर ते नियम कोणते, तर चला आपण ह्या व्हिडिओमधून पाहूयात आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार आपले जुने कपडे देताना किंवा दान करताना ते उलटे देऊ नये, त्यामुळे आपले त्रास वाढू शकतात. कोणतेही कपडे देताना ते अंगातून काढून लगेचच तसेच देऊ नये. नेहमी कपडे धुवून दान करा. कपड्यांचे दान करताना किंवा कोणालाही देताना ते मिठाच्या गरम पाण्यातून धुवून समोरच्याला द्यावे. जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करत असाल तर शक्य असल्यास ज्या व्यक्तीला तुम्ही कपडे दान करत आहात त्यांच्याकडून थोडे पैसेही घेतले पाहिजे. या दिवशी जुने कपडे दान करू नका. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमचे जुने कपडे दान करत असताना चुकूनही गुरुवारच्या दिवशी दान करू नका.